शहापूर तालुक्यातील दापूरमाळ गाव येथे जिल्हा विधी सेवा प्राधिकरण ठाणे यांचे सचिव रवींद्र पांजणकर यांनी गावातील रस्त्याची पाहणी करून तसेच ग्रामस्थांच्या अडचणी जाणून घेतल्या. या पाहणी दौऱ्यात शहापूर तहसीलदार परमेश्वर कासुले, गटविकास अधिकारी राठोड यांच्यासह सर्व शासकीय अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. दौऱ्यादरम्यान ग्रामस्थांनी पायाभूत सुविधा, रस्त्यांची दुरावस्था, पाणीपुरवठा आदी समस्या मांडल्या. अधिकारी वर्गाने या समस्या गांभीर्याने ऐकून त्यावर योग्य ती कारवाई करण्याचे आश्वासन दिले. या भेटीमुळे गावकऱ्यांमध्ये समाधानाची भावना निर्माण झाली असून लवकरच त्यांच्या मूलभूत सुविधांच्या प्रश्नांवर उपाययोजना होईल अशी अपेक्षा ग्रामस्थांनी व्यक्त केली.
किती वर्षापासून राहता मावशी?
लय वर्ष झाली, पिढीन पिढी गेली.
हो.
पाण्याची आत येस आहेत आमच्या अडचण.
शाळा कुठं आहे?
शाळा आम्हाला इथंच बांधायची आहे.
शाळा आहे म्हणे ना?
शाळा आहे, पण ती तिकडं आहे.
दोन पाड्या आहे.
दोन पाड्या.
एक पाडा पुढे आहे.
ते त्या पाड्यावर शाळा आहे का?
त्या पाड्यावर.
किती अंतर आहे प्रकाश इथून तिथे?
जवळपास 1.5 किलोमीटर आहे.
1 किलोमीटर.
इथं विद्यार्थी किती आहेत? पहिली ते पाचवी आहे का तिथे?
हा, चौथीपर्यंत.
चौथी.
या गावातले 16 विद्यार्थी आणि त्या पाड्यातले सहा विद्यार्थी असे.
या पाड्याला काय म्हणतात?
हा दापूर.
दापूर.
ठाकूरपाडा सर, हा ठाकूरपाडा, तो खोरगडे.
आमचं मसळून गाव. ते दोन्ही मिळून दापूर.
म्हणजे इथले 16 आहेत आणि तिथले सहा आहेत, तरी शाळा तिकडे आहे.
हा, पहिल्यापासून दिली ना तिकडे.
सर, पहिल्यापासून शाळा तिकडे.
त्याचं दानपत्र झालेलं, मग त्यांनी तिकडे.
काय आता 22च विद्यार्थी आहेत ना? शिक्षक किती, दोन आहेत का?
हा, दोन.
तुमचं काय म्हणणं आहे की एक इथं झालं पाहिजे आणि एक तिकडे झालं?
नाही, दोन्ही इथंच झाल्या पाहिजे.
कितवीपर्यंत शाळा आहे तिकडे?
पाचवी.
पाचवी आणि पाचवी नंतर?
पाचवी नंतर बाहेर.
कुठे?
बाहेर कुठे?
हा, म्हणजे आश्रमशाळा.
आश्रमशाळा.
आता प्रकाशमध्ये एक सांगा, इथे जे आता तुम्ही म्हणता इथले 12 मुलं आहेत, ते पहिले ते पाचवी आहेत. ह्या 12 पैकी पाचवी नंतर बाहेर किती जातात?
लय जात मुलं ते काय ते काय.
हे 100% जाता का, का थांबून टाकता पाचवी नंतर?
नाही, आता मी एका मुलाशी बोललो, तो बकऱ्यांच्याच आहे तिथे. त्याला आठवीला ऍडमिशन मिळालं नाही म्हणून यंदा तो घरी बसून आहे.
आश्रमशाळेत भेटलं नाही?
आश्रमशाळेत नाही भेटलं. तो शिरोळा गेला, तो बोलला मला ऍडमिशन मिळालं नाही.
नाही, मग दुसरीकडे होत्या ना, आपल्या शाळेत आहे.
हो, त्याला मी तेच म्हटलं, तू सांगायला पाहिजे होतं.
फक्त माहिती.
त्याचं नाव द्या आम्हाला.
हो, पारधी म्हणून पोरगी आहे आता इथे.
बबनचा पोरगा, बबनचा पोरगा.
नाही, पण आता तुम्हाला तर माहित असेल ना, इथं शिक्षक नाही नाही शिक्षकांना माहिती आहे ना, शिक्षकांनी सांगितलं असेल पुढच्या शाळेत घ्या. भरपूर आहेत ना आश्रमशाळा आपल्याकडे, असं काही एकच असं नाही ना.
आश्रमशाळा
भरपूर आहेत ना. शहापूर तालुक्या एवढ्या आश्रमशाळा कुठंच नाही. मग आपलं पण तुमचं अंगणवाडी सेविका तुमचं पण काम आहे ना सांगायचं की बाजूला आश्रमशाळा, इथं नसेल तिथं जा, किंवा ऑफिस.
मदत करायची थोडी.
आम्ही खूप प्रयत्न करतो, पण जरा पालकांनी पण त्यांच्या हे केली पाहिजे ना. पालक जर मनावर घेतले नाही तर मग ते मुलं कशी काय होणार?
मी आता त्या मुलाशी बोललो, तो बोललो माझी शिकायची इच्छा आहे, रोज बकऱ्यांच्या जाण्यापेक्षा मी कुठेतरी शाळेत
पालक आहेत का त्याचे?
हा आहे.
पालक गेले.
तर कुठं गेल? बाजारला.
बाजारला गेले.
त्याची मग
प्रमाणपत्र करतो, जागा खाली आहे आश्रमशाळेमध्ये. बरं सर, इतक्या आत
तो जर तयार असेल ना, सरपंच साहेबांना सांगा.
द्या द्या ना टाकून, मी सांगतो ना.
मी आता त्याला बकऱ्यांच्यात बघितलं ना, मग आपण येण्यापूर्वी मी त्याच्याशी बोलत होतो.
सगळ्यांनी तयार पाहिजे.
नाही, त्याची इच्छा आहे.
तात्या कुठं आहे? त्याचं नाव घ्यायचं आणि उद्या घेऊन ये त्याला, बोलून घ्यायचं. अजून असे आहे सगळे सोडणार?
बबन पारधी, त्याच्या
बबन किरण.
किरण बबन पारधी.
किरण बबन.
किरण बबन पारधी.
कुठे आहे?
पिण्याचं पाणी.
ए, नंदेची पोर कुठे आहे? तिला शाळेत जायची.
आता झिरा आहे, तिनं मग आटून जाईल, आम्हाला पाणीच नाही भेटत.
आता एक आहे ना NGO, मी उद्या 3 तारखेला आपल्याकडे याचं स्वदेश फाउंडेशनचा आपण कार्यक्रम ठेवला आहे. तर ह्या गावामध्ये ना पहिले हे गाव आपण त्यांना दत्तक घेतो. त्याच्यामध्ये तुम्हाला पाणी असेल, पाण्यानंतर पूर्ण घरोघर या 2 पाड्याची नळ योजना आहे ना, आपण त्यांना सांगतो. केली ना, येऊन गेले का? ते त्याला
पाणी पुरवठा विभागाने पण केले आणि
पण सर्व केले पण सर, आम्हाला म्हणणं असं आहे का डॅमवरूनच पाणी घ्यायचं.
मावशी आता परमिशन देत आहे का? परमिशन
हो सर, बॅकवॉटर घ्यायचं.
देत आहे ना?
हे जे म्हणणं आहे ऑलरेडी ते मंजूर आहे, ते काम आता पावसाळा झाल्यानंतर ते काम सुरू करणार होते, पण पावसाळा होते आणि रस्त्यासाठी ते अडलं होतं. आणि आपली जिल्हा परिषद शाळा पण आपली जवळपास मंजूर
मावशी, आता या गावाकडे आमचं लक्ष सतत राहणार आहे. आम्ही सगळं फॉलोअप घेणार की काय झालं काय नाही. त्यामुळे आता तुमचे कामं होणार नाही झाले तर आम्हाला सांगा. हं?
चालेल.
तहसीलदार साहेब यांना सांगा, सरपंचांना सांगा, नाही झाले तर आम्हाला.
मेन अडचण सर रस्त्याची होती.
त्यांनी पण खूप सारा जास्त कार्यक्रम आपण बसून आपण निर्णय
तुमचं काय प्लॅन सांगा?
आमचं एस्टिमेट तयार आहे. 8 कोटीची एस्टिमेट तयार आहे.
होईल इथपर्यंत 8 कोटी? कोणता कॉन्क्रीट की डांबरी?
डांबरी.
पण डांबरी टिकेल का, काय वाटतं?
ठीक आहे ना सर.
एक माझं तर मत आहे, त्याच्यामध्ये काय करा, रस्ता करायच्या अगोदर नाल्या करा. एक वर्ष रेस नेट झाला तर रस्ता चालेल, पण नाल्या करणं गरजेचं आहे.
कमी रुंदी आहे, त्याला पहिलं रुंदी 6 मीटर करणार आणि 370चा रस्ता आणि त्या बाजूला डोंगराच्या गटर, कच्ची गटर 10 सीडीवर घेतले, मोर्या पाईप मोर्या, कटिंग फिलिंग सगळं सगळं.
जे काही तुमचं मंजूर झालंय त्याचे आम्हाला
मंजूर झालेलं आहे.
एस्टिमेट द्या ना.
आता जे काही आहे ते द्या.
PWD cut केले आता बजेटमध्ये प्रस्तावित केलेलं आहे आपण.
बजेट
मंजूर नाही झालं.
बजेट कुठं जाईल ते मग ते
तुम्ही प्रस्ताव पाठवला ना?
बजेट होईल तेव्हा. हो.
प्रस्तावाच द्या.